हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर मित्रमैत्रिणींनो, तर बघा आजचा आपला व्हिडिओ असा आहे की आज मी काही जास्त तुम्हाला हे सांगणार नाही आहे, परंतु आज श्रावण महिन्यातील अमावस्या आहे आणि सोमवती अमावस्या आलेली आहे. सोबतच आपण या अमावस्येला पिठोरी अमावस्या असंही म्हणू शकतो किंवा दर्श अमावस्या असंही म्हणू शकतो. आणि अमावस्येच्या दिवशी आता सर्वांनाच माहीत आहे की ही अमावस्या तिथी जी आहे तर ती पितरांच्या सेवेसाठी किती महत्त्वाची असते आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी ही अमावस्या तिथी आणि पौर्णिमा तिथी अतिशय खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. तर आपण या अमावस्येच्या दिवशी जेव्हा असे कधी थोडे छोटे छोटे उपाय केले तर त्याने खरोखर नक्कीच फरक पडतो. मी तुम्हाला कित्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, शेअर केलेलं आहे की काही काळा अगोदर माझ्याही आयुष्यामध्ये अशी संकटं होती, दुःख होती, तर मी खूप सेवा केली. आता काही कमेंट अशा पण येतात तर त्या कमेंटवरती मी एक सेपरेट व्हिडिओ तर बनवणारच आहे की बडबड करता किंवा फालतू भापट पसारा असं तसं, पण तसं नसतं. मी जर तुम्हाला अगदी साध्या एका शब्दामध्ये जर सांगितलं की तुम्ही असा असा उपाय करा, त्याला का कुठले माहिती नाही किंवा कुठलं कारण नाही, तर ते योग्य आहे का, तुम्ही कशा प्रकारे उपाय करणार, कसा करणार, कशासाठी करायचा हे तुम्हाला कळणार आहे का? तर नाही. त्यासाठी कोणत्याही आपल्याला कोणतीही गोष्ट करायची असली, उपाय नाही किंवा सेवा नाही किंवा काहीही, आपल्याला एखादी जर गोष्ट करायची आहे किंवा एखादं काम करायचं आहे तर त्या गोष्टीची, त्या वस्तूची आपल्याला पुरेपूर माहिती घ्यावी लागते किंवा त्याची काळजी घ्यावी लागते की ती कशी करावी, काय करावी, त्याच्या मागे काय, त्याच्या मागील काय महत्त्व आहे किंवा त्याचं रिझन काय आहे की असं केलं तर खरोखर माझ्या आयुष्यामध्ये फरक पडेल का, असं आपण म्हणजे सविस्तर माहिती आपल्याला त्याची असायला हवी. त्यामुळे अगोदर आणि आपलं तसंही जे यूट्यूब चॅनल आहे तर ते लाँग व्हिडिओचं आहे, शॉर्ट व्हिडिओही आपण टाकू शकतो, परंतु जे लाँग व्हिडिओचं हे आपली लेंथ आहे तर ती आपल्याला यूट्यूबच्या अल्गोरिथमच ठेवावी. त्यामुळे आपल्याला जी जी व्हिडिओची हे असते, जो व्हिडिओ आहे तर तो कमीत कमी सात मिनिटाचा, दहा मिनिटाचा, बारा मिनिटाचा बनवावा लागतो आणि माहितीनुसार तो व्हिडिओ होत असतो. आता काही कमेंट अशाही असतात की आता आपण तुम्ही लांब व्हिडिओ करता किंवा असं करता, हां ठीक आहे समजा, किंवा तुम्ही डबल शब्द बोलता, तर जेव्हा ते वाक्य येतं किंवा जेव्हा माहिती येते तर तेव्हा तिथे एखाद्या वेळेस तो शब्द आपल्याला रिपीट बोलावा लागतो का, तो येतो मुद्दामहून तोंडात. आणि आता एक सांगेन इथे की एवढं परफेक्ट कोणीही नसतं. आता आपण जर एरवी साधं जर बोलायला लागलो तर आपल्या तोंडामध्ये एखादा शब्द परत येत नाही का तुमच्या तोंडामध्ये, असं मला म्हणायचं आहे. तर असो, जाऊ द्या, पण मी तुम्हाला आता एक सांगेन. आणि हो, मला एक दादा आहे की ताई आहे माहीत नाही, परंतु ते मला माझा फोन नंबर मागत होते. तर फोन नंबर मी तसा सोशल मीडियावरती शेअर करू शकत नाही, कारण तो माझ्या सेफ्टीसाठीही चांगला नाही. तर त्या ते ताई असेल किंवा दादा असेल तर त्यांना एक विनंती करते, तुम्ही माझ्या इंस्टाग्रामवर या इन्स्टाची I D बघा, त्यावरती तुम्ही मला मेसेज करा, मी तुम्हाला तिथे नंबर देईन आणि तुम्हाला तिथे काय तुमचा प्रश्न आहे तर तो मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगावा. आता आपण छोटे अगदी छोटे छोटे उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दोन तीन सांगणार आहे. तर बघा काय करायचं आहे, आज आहे सोमवती अमावस्या, तर आपल्याला या अमावस्येसाठी आपल्याला आपला जो मेन उंबरा आहे तर त्या उंबऱ्यावरती आपल्याला एक भीमसेनी कापराचा तुकडा घ्यायचा आहे. भीमसेनी कापूर घ्यायचा, त्यावरती फूल असलेल्या आपल्याला दोन लवंगा जाळायच्या आहे आणि तो आपल्या घरामध्ये त्याचा हाताने असा धूर पसरवायचा आहे. तर तो धूर आपल्या घरामध्ये आल्यानंतर त्याचा जो सुगंध आहे त्या सुगंधाने वा त्या कापुराच्या सुगंधाने आपल्या घरातील निगेटिव्हिटी बाहेर जाते आणि जे पॉझिटिव्हिटी असते तर ती आपल्या घरामध्ये येत असते. माता लक्ष्मी या कापुराने आणि लवंगाने माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम वास करत असते. हा छोटासा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला पौर्णिमेला करून बघा, तुम्हाला काय फरक जाणवतो काय नाही तो अवश्य बघा. तर दुसरा उपाय अगदी छोटा आणि साधा सोपा आहे. तर तो उपाय तुम्हाला काय करायचा आहे, एक आपली धूप अगरबत्ती घ्यायची किंवा आता तुमच्याकडे जर कोळसे असेल किंवा शेणकूट शेणकूट असेल म्हणजे गोवरी असेल तर त्या गोवरीवर गोवरी तुम्हाला पेटून घ्यायची आहे आणि त्यावरती जी दालचिनी असते की नाही आपल्या मसाल्यातली, तर ती दालचिनीची पावडर तुम्हाला त्यावरती टाकायची आहे किंवा त्या धूप अगरबत्तीवरती टाकायची. संध्याकाळच्या वेळेला हे उपाय करायचे आहे प्रदोष काळामध्ये, बरोबर साडे साडेसहा ते सात वाजता करा, साडेसहाला करा आणि बरोबर सात वाजून पस्तीस मिनिटांनी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. एवढ्या वेळेमध्ये आवश्यक करून बघा. त्याच्यावरती तुम्हाला ती दालचिनीची पावडर टाकायची आणि आपल्या घरभर आपल्याला तो धूर पसरून घ्यायचा आहे. त्याचा स्मेल किती छान येतो तुम्ही एकदा आवश्यक करून बघा. आणि यानंतरचा उपाय असा आहे की तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर सतत आळस वाटत असेल किंवा कोणतं काम करावंसं वाटत नसेल, तुमचं अंग जर ज-, जड पडत असेल तर त्यासाठी अतिशय पॉवरफुल उपाय आहे हा.
एक मातीची पंती घ्यायची, त्यामध्ये भीमसेनी कापूर टाकायचा, कापूर थोडा जास्त टाकायचा आहे, त्यामध्ये तुम्हाला तेजपान टाकायचं आहे, त्यानंतर पाच लवंगा, पाच काळी मिरी आणि पाच आज तुम्हाला अमावस्या असल्यामुळे पा चार पाच अगदी काळे तीळ टाकायचे आहे आणि दोन लवंगा टाकायचे आहे. याचा धूर आपल्या घरामध्ये म्हणजे त्यामध्ये ह्या सर्व वस्तू करायच्या आणि ते पेटवायचं आणि आपल्या घरामध्ये चौहीकडून चोहीकडून फिरवून घ्यायचं आहे, चारही कोपऱ्यामध्ये अगदी हाताने त्याचा धूर पसरवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला तो उपाय करायचा आहे. आणि मा मनामध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री ओम श्रीम श्रीये नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. संध्याकाळच्या वेळी आवर्जून आपल्या उंबऱ्याला उंबऱ्यावरती आपल्याला तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला जर काही अडचण असेल घरामध्ये, आर्थिक अडचणी असेल, माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येत नसेल किंवा तुम्हाला सतत पैशाची चणचण भासत असेल तर तुम्ही हे जे छोटे छोटे उपाय आहे, कारण हे उपाय मी स्वतः केलेले आहे आणि या उपायातूनच मा मला कितीतरी फरक जाणवला आहे आणि मी ते अजूनही करत आहे. आता लवकरच आपल्याला आपल्या चॅनलवरती फेस कॅमचे व्हिडिओ मी बनवणार आहे आणि तुम्हाला ते उपाय अवश्य शेअर करण्याचा प्रयत्न करेन प्रत्यक्षात, त्यामुळे तुम्हाला तो बघायलाही मिळेल आणि हे पण होईल. तुम्हाला फेस कॅमचे व्हिडिओ बघायला आवडतील का मला नक्की सांगा. त्यामध्ये आपण हे असेच उपाय आपण त्यामध्ये सांगत जाईन मी तुम्हाला. तर काय करायचं, उंबऱ्यावरती दोन्हीकडनं दिवे लावून घ्यायचे, उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं, छान अशी रांगोळी काढायची आणि हे दोन्ही दिवे प्रज्वलित करायचे. तुमच्याकडे जर मातीचे असेल पंत्या तर मातीच्या दिव्यामध्ये करा, पितळेचे असेल तर ते चालेल. आता दुसरा एक खासम खास उपाय तुम्हाला लिंबाचा मी शेअर करणार आहे. तर आपल्याला एक स्वच्छ ताजं टवटवीत लिंबू घ्यायचं आहे आणि ते कापून घ्यायचं, त्यामधला रस काढून घ्यायचा आणि जी ती लिंब आहेत तर ती आपल्याला उलटी करायची आहे, म्हणजे जो चोपडा भाग आहे तो आतून करायचा, म्हणजे अशी वाटी बनवायची त्याची. आणि त्यामध्ये आपल्याला दोन दोन वाती टाकायच्या, फुल वाती टाकल्या तुम्ही तरीही चालेल किंवा लांब वाती टाकल्या तरीही चालेल. दोन वाती कशासाठी असतात, जीवाचं आणि शिवाचं प्रेम असतं यामध्ये, म्हणून आपल्याला दोन वाती दिव्यामध्ये घालायच्या असतात कधी बी. तर त्यामध्ये आपल्याला दोन तुपामध्ये किंवा तेलामध्ये, तुम्ही शक्यतो लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपामध्येच त्या वाती लावाव्या. तर त्यामध्ये तुम्हाला दोन दोन वाती टाकून तो दिवे आपल्याला आपल्या उंबऱ्यावरती प्रज्वलित करायचे आहे, दोन्हीकडनं लावायचे आहे. त्याला हळदी कुंकू लावायचं, गुलाबाच्या पाकळ्या असतील तर गुलाबाच्या पाकळ्या खाली ठेवायच्या, त्यावरती तांदूळ ठेवायचे आणि ते दोन दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे. संध्याकाळच्या वेळी आपल्या उंबऱ्याजवळ थोडं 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 हळदी कुंकू टाकायचं, लावायचं आपल्या उंबऱ्याला आणि एक अगरबत्ती घेऊन ओवाळून घ्यायचं आणि म्हणायचं, माता लक्ष्मी आपल्या घरी ये, तुझं बाळ वाट बघतंय असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि जय माता लक्ष्मी असं तुम्हाला पठण करायचं आहे मनामध्ये आणि नम उमऱ्याला हात लावून नमस्कार करायचा आहे आणि माझ्या घरातील सगळी इडापिडा बाहेर जाऊ दे आणि तुझं आगमन माझ्या घरामध्ये होऊ दे असं तुम्हाला बोलायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अगदी छोटे मोठे उपाय करायचे आहे. माझ्या तोंडून जर एखादा चुकून शब्द गेला असेल तर कृपया सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला क्ष त्याची क्षमा मागते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.